लग्नानंतर होईलच प्रेम पुढील प्रोमोचा धमाकेदार झलक. या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत की आता सुनीता थेट काव्याच्या विरोधात पाऊल उचलते. ती काव्याला म्हणते, एवढं सगळं करून सुद्धा तू त्या मुलाला, म्हणजे ज्याचं तुझ्यासोबत अफेअर आहे, मानिनी समोर आणलंच नाहीस. पण काही हरकत नाही, आता त्याला समोर आणणार मी. हे ऐकून मानिनी थोडी चकित होते आणि म्हणते, सुनीता, तू कोड्यात का बोलते आहेस? तुला नक्की काय म्हणायचंय ते सरळ सांग. तेव्हा सुनीता आत्मविश्वासाने म्हणते, मानिनी, आज मी तुमच्या काव्याचं गुपित उघड करायला आलीये. ज्या मुलासोबत काव्याचं अफेअर आहे त्या मुलाचा चेहराच दाखवायला आलीये मी. हे बोलून ती मानिनीच्या हातात एक पेनड्राईव्ह देते आणि म्हणते, या पेनड्राईव्हमध्ये त्या मुलाचा आणि काव्याचा व्हिडिओ आहे. तू तो व्हिडिओ बघ आणि मग ठरव कोण खरं आहे आणि कोण लक्ष्मी आहे. मानिनी थोड्या तणावात ती पेनड्राईव्ह लॅपटॉपला जोडते. स्क्रीनवर काहीतरी दिसायला लागतं आणि नेमकं त्या क्षणीच प्रोमो संपतो. आता पुढील भागात पाहायचंय म्हणजे मानिनीला खरंच जीवा आणि काव्य दिसणार का? ते जाणून घेण्यासाठी पाहत रहा लग्नानंतर होईलच प्रेम, पंधरा मे.